गेले 3 ते 4 दिवस सगळीकडे छावा चित्रपटाची चर्चा होत आहे. चित्रपट अतिशय सुंदर दर्शवण्यात आले आहे. शेवटचे 40 मिनिटं मनाला सुन्न करेल अशी भूमिका आहे. जो कोणी चित्रपट बघेल तो पाणावल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्हाला माहीत आहे का rayappa mahar kon होते? त्यांच्याविषयी थोडंसं आपण जाणून घेऊयात. त्यांच्या शूरवीरता या चित्रपटात नीट दाखवलं गेलं नाही. छत्रपती संभाजी महाराज यांच्या लहानपणीचा मित्र व महाराजांचे अंगरक्षक rayappa mahar हे होते. एवढेच नव्हे तर जेव्हा मुघलांनी छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यात आलं होतं, त्यावेळी महाराजांना वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता rayappa mahar यांनी हजारो सैनिकांच्या अंगावर धावून गेले होते. rayappa mahar व त्यांची मित्रमंडळी त्यावेळी लाखो सैनिक असलेल्या छावणीत घुसून दुश्मनावर हल्ला केला होता. अखेर त्यांना तिथेच प्राण सोडावा लागला. अशी अनेक चित्रपट आहेत ज्यातील काही भाग स्किप केला जातो, जसं की पीके चित्रपट. rayappa mahar यांची भूमिका या चित्रपटात दाखवायला हवे होते की नाही, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.